आकाशशास्त्राची प्रेरणा केली आणि ध्यानस्त राहिले तेने करणी ते आधार वली आहे श्री एरी कडे जनावर तामि आकाशास्त्राने वज्रास्त्रामुळं गोड्याची लिट त्यांच्या डोक्याच्या आधार राहिली गे गेली घोड्याच्या निधीमध्ये रात राहिले गेले राजाच्या राजमालामध्ये सर्वत्र काय वार्ता पसरली आहे का आता जालिंदर गेला निघ सकाळ श्री पसरली राजवाड्यात तुला माहिती का तुला माहिती का तुला माहिती का म्हणजे काय म्हणजे जालिंदरनाथ इंदनात गेलं म्हणजे गाव सोडून सो अठराशे राण्यांना बरं वाटलं आता सुखानं जो आपल्यावरचं संकट गेलं आनंद अठराशे राण्या निवांत राहिल्या पुढे सुरा थंड लागली काळजी करू नका राम के जमाने मे फळ फळावर कृष्ण के जमाने मे घी कलियुगात पोती आई पंचा पिऊन पोती आहे का थंड वाजली पण आळस आणू नका का, का। आज झालेली कथा उद्या काय मिळणार नाही अशी गोड नावनातील कथा धुंडीसूर म्हणजे गोड गोड कथा तुम्हाला सांगणार आहे सोडा दत्त महाराजाच्या मंदिरात बसनाचं भाग्य मिळतंय का नाही म्हणून भाग्यवान आहात तुम्ही भगवान दत्तात्रयाच्या प्रांगणामध्ये नाथांची कथा ऐकण्याचं ना भाग्य तुम्हाला मिळतंय आमचं मी जरा बरे म्हणायचं का तुमच्यासारख्या सारख्या थोर मोठ्यांचं दर्शन झालं गेलं मालू ध्वनी नर हरिवंशी कथा बेरणचे हरि वार वार तृत्या कृपा मागतच मालू म्हणतात नवरसाचं नव म्हणले पण हे तुम्ही कसं ऐकलं पाहिजे ऐकलं पाहिजे ही झालेली गोड कथा या याद्याला इथं संपू सांगण्याच्या ओघात भावनेच्या भरात काही माझ्याकडून चुकला असेल उदार माफ करा इत्था इत्था द्याला पूर्ण दिला